एक मिनिट जरा सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय mahendralad साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध मोर्चा निघतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की
चला, या ठिकाणी हा मोर्चा सुरू होतोय. विनंती आहे, गाडी पुढे घ्यायची. त्यानंतर आप्पाच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहायचं आहे. चार चारची लाईन या ठिकाणी करायची आहे. निषेध व्यक्त करण्यासाठी पलूस काँग्रेस तर्फे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. भ्रष्टाचारी सरकारच्या निकृष्ट कामाने जय भवानी, जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. ह्या अत्यंत दुर्दैवी घटनेचा निषेध करण्यासाठी आज आपण पलूस या ठिकाणी आहोत. माननीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय mahendraप्पांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. भ्रष्टाचारी सरकारच्या निकृष्ट कामाने जय भवानी, जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. ह्या अत्यंत दुर्दैवी घटनेचा निषेध करण्यासाठी आज आपण पलूस या ठिकाणी आहोत. माननीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय mahendraप्पांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. आवाज आला पाहिजे, आपला निषेध व्यक्त झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. राजाधिराज क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 भवानी. हा निषेध प्रवृत्तीचा, हा निषेध व्यवस्थेचा, हा खरं तर निषेध प्रस्थापितांचा, तोच निषेध व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी पलूस काँग्रेस तर्फे समस्त तालुक्यातील मराठी माणसं या ठिकाणी एकवटलेले आहेत. जय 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 शिवाजी, जय.
शिवाजी खरं तर तमाम मराठी जनांचं खरं तर तमाम मराठी जनांचं हृदयस्थान छत्रपती शिवाजी महाराजांच्या धक्का लागण्याचा प्रकार राजकोट या ठिकाणी घडला. या किसान भाईचा निषेध म्हणून या ठिकाणी घडलेल्या भ्रष्टाचाराचा निषेध म्हणून
माननीय महेंद्रप्पा तमाम मान्यवर.
जय शिवाजी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की और जय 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 भवानी.
जय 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 जय.
आवाज कुठेही कमी होता कामा नये, आपला निषेध कुठेही कमी होता कामा नये. और छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सरकारचा धिक्कार असो.
घोषणा देतो, धिक्कार असो, धिक्कार असो. आपणच्या नेतृत्वाखाली आपण सांगायचं की सरकारचा धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, राज्य सरकारचा धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडके वर पाय.
भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
अरे खाली मुंडके.
एक आप्पांच्या वतीनं सूचना आहे, निषेधासाठी आलेल्या काँग्रेसवर प्रेम करणार आपण सर्वांनी शक्य असेल तर खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. राज्याचे युवा नेते आमदार विश्वजित कदम, त्याचबरोबर या तालुक्याचे नेते आदरणीय आप्पा यांच्या सूचनेवरून किंवा आदेशावरून आज मालवण राजकोटमध्ये जो महाराजांचा पुतळा कोसळला त्याचा निषेध म्हणून आपण सर्व इथं जण जमलेलो आहोत. खरं तर मी काल कोल्हापूरला गेलो होतो आप्पा, आणि 45 वर्ष झाली तारा राणीच्या पुतळ्याला. मागच्या दोन पायावर उभा असलेला घोडा आणि जवळजवळ 1.5 मीटरची तलवार असा पुतळा कोल्हापूरमध्ये उभा आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे आहेत.
धायगुडे साहेब.
1988 साली अमेरिकेमध्ये जो स्वातंत्र्य देवतेचा पुतळा उभा केला, 1988 पासून आज बघितलं तर जवळ 130-35 वर्ष झाली. उघड्या समुद्रात तो पुतळा आहे. कुठेही पुतळ्याला काही कधीही पुतळे पडलेले नाहीत आणि हाच पुतळा पडला. देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते त्या ठरलेल्या वेळेत त्यांचा दौरा असतानाच हा पुतळा उभा करायचा आणि त्यांच्या हस्ते त्याचा अनावरण करायची ही प्रचंड घाई या षंढ सरकारमधील सर्व मंत्र्यांना झालेली होती, विशेष करून भाजपाच्या, आणि त्यामुळं हे अघटित घडलेलं आहे. अकलेचे तारे मुख्यमंत्री तोडतात की वारे 45 किलोमीटर वेगाने वाहत होते. 100-125 किलोमीटर वेगानं वारं वाहिलं तर त्याला वादळ म्हणतात. त्यातही अनेक पुतळे काही झाले नाही. लांब कशाला, येत्या 5 तारखेला आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम यांच्या पुतळ्याचं आपण अनावरण घेणार आहोत. त्या पुतळ्याला मला वाटतं आपण निर्णय झाल्यापासून आज 1.5-2 वर्ष झाली, 4 वर्ष झाली पुतळा तयार करायला आणि तो बसवतानाही खर तर तो उंचीवर पुतळा नाही, सर्व बाजून त्याला संरक्षण आहे, झाडांचं आहे, मागल्या भिंतीचं आहे, तरीही तो पुतळा जर 4 वर्ष करायला जात असतील किंवा बसवायला जात असतील तर याचं आपण समजून घ्यायचं आहे की हे पुतळे उभं करताना किती सूक्ष्म नियोजन, सूक्ष्म आरेखन हे सगळे करावं लागतं. हे न करता आणि काही बोलतात ही माणसं. केसरकर सारखा मंत्री म्हणतो की काय तर चांगलं घडायचं होतं म्हणून हे वाईट घडलं. अरे मग पुतळा पडला तो अपशकून झालेला आहे. तुमच्या सत्तेच्या माजाला हा झालेला अपशकून आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्रातील सर्व जनता येत्या निवडणुकीमध्ये या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. माझ्या पुढे आप्पा बोलतील त्यावेळेलाही ते सांगतील, परंतु जे घडलेलं आहे ते अघटित आहे, ते पूर्वसंगत आहे. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने पुतळा उभा केला त्यांना ह्याची शिक्षा केवळ निवडणुकीत नव्हे तर आयुष्यभर त्यांना याची शिक्षा मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो आणि मी याचा मनापासून निषेध करतो.
आज या ठिकाणी मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा जो पुतळा बसवला होता या सत्ताधाऱ्यांनी, तो पुतळा पडल्यामुळं त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. खरं तर हे सरकार आल्यापासून आपण बघितलं तर सातत्यानं महापुरुषांचा अपमान करणं, शिवाजी महाराज असू देत, आंबेडकर असू देत, महात्मा फुले असू देत आणि कोणी महापुरुषांचा त्यांचा अपमान करणं हे कायम त्यांच्या अंगवळणी पडले आणि हे बोललं जाते. आणि यातून समाजाची विभागणी करणं, समाजात तेढ निर्माण करणं आणि समाज विभागून याचा फायदा, चुकीच्या पद्धतीने फायदा घेणं, सत्तेत राहणं, अशा प्रकारचं हे राजकारण चालू आहे. याहीपेक्षा अगदी चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्र राज्याचं प्रशासकीय मेन राज्यपाल, तर राज्यपाल आपले होऊन गेले. खरं तर त्याचं नाव भगतसिंग होतं, पण त्याला भग्याच म्हणायला पाहिजे. अशा लेवलची माणसं सुद्धा यांनी इथं आणून सोडली. आणि महाराष्ट्रात नव्हे देशात बऱ्याच ठिकाणी जातीवाद असू दे, वंशवाद असू दे, भाषिकवाद अशा पद्धतीने यांनी चालू केलाय. आणि ह्या आज माझं वय 55 वर्ष, पण या 55 वर्षाच्या काळात आम्ही कधी ह्या बघितलेला नव्हता. तर हे सर्व चुकीच्या मार्गानं चाललेलं आहे. आणि देशामध्ये जातीय दंगली घडवून सत्ता काबीज करणं, आपल्या ताब्यात सत्ता ठेवणं, चुकीच्या पद्धतीनं सगळ्या जनतेला वेठीस धरून हे चाललेलं आहे. आणि हे थांबलं पाहिजे. आणि हे जर थांबलं नाही तर भविष्यात आपणाला वेठ पगार म्हणून राहावं लागेल, हे मी आज सांगतो. या ठिकाणी जास्त काही न बोलता या अशा मस्तवाल सरकारचा निषेध करतो आणि थांबतो.
महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सुद्धा लाजेन मान खाली घालावी असा प्रकार या सरकारनं या ठिकाणी घडवून आणल्याचा प्रकार आहे. जवळपास 45% भ्रष्टाचार करून उभा केलेला हा पुतळा, तो कोणाचा पुतळा याचं भान सुद्धा या मंडळीने राहिलं नाही. आणि त्यामध्ये 45% कमिशन खाल्लं गेलं, हे अगदी जग जाहीर झालेलं आहे. छत्रपतीच्या पुतळ्याला सुद्धा यानं भ्रष्टाचारापासून मुक्त ठेवलं आहे. भ्रष्टाचारी सरकार येत्या निवडणुकीत हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही, करायची गरज नाही. कारण का, शिवाजी महाराजांच्या अस्मितेला, त्या महाराष्ट्राच्या अस्मितेला ज्यांनी कलंक लावलाय ती मंडळी सत्तेपासून नक्की बाजूला जाणार आणि निश्चितपणा या ठिकाणी पुरोगामी विचाराचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. मी या निमित्तानं या संपूर्ण घटनेचा निषेध करतो.
पलूस शहरामध्ये आपल्या पलूस सहकारी बँकेपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत भव्य अशा आपला निषेध मोर्चा निघालेला आहे. त्या निषेध मोर्चामध्ये हजारो संख्येने युवक, त्याचबरोबर ह्या भागाचे भाग्यविधाते आमदार पतंगराव कदम साहेब यांच्यावर प्रेम असणारे अनेक कार्यकर्ते, नेते मंडळी, त्याचबरोबर आपले महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आपण म्हणतोय, पण आपण ज्या पद्धतीनं 5 तारखेला आपला ती ताकद दाखवायची आहे, ती 5 तारखेला दाखवायची आहे. ह्या ठिकाणी शब्द बोलायची सगळं वेळ नाही, पण आठवण करून दिली. बाळासाहेब कदमांच्या नेतृत्वाखाली त्या संपूर्ण जिल्ह्यामधून हजारो लाखो लोक येणार आहेत. त्याचबरोबर आज ही जी घटना झाली त्या घटनेसाठी आपले बाळासाहेब बापू, आपल्या पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभव उदाले सर, त्याचबरोबर गणपतराव सावंत, ह्या मोर्चा आपले नेते पलूस तालुक्याचे mahendralad यांच्या नेतृत्वाखाली आपण येऊ काढलेला आहे. सर्व पत्रकारांनी नोंद घ्यावी. एवढ्या शांतपणे कुठलंही रस्ता रोको न करता आमचा निषेध मोर्चा आहे. आपल्याला माहिती आहे की आता मगाशी सांगितल्याप्रमाणे सांगली शहरामध्ये वसंतदादाचा पुतळा मार्केटमध्ये पहिल्यांदा बसला. महात्मा गांधी आणि नेहरूंचा पुतळा बसलेला आहे कितीतरी वर्ष आपल्या जन्माच्या अगोदर. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्या एसटी स्टँडवर बसलेला आहे. अनेक महामोठ्या नेत्यांच्या मंडळी नेत्यांचे पुतळे बसलेले आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक पुतळे महाराष्ट्रात बसलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या कोल्हापूर शहरामध्ये शाहू महाराजांचा, आपल्या डॉक्टर त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा, त्याचबरोबर अनेक नेत्यांचे पुतळे आहेत. पण मगाशी सांगितलं कुठेही धक्का लागला नाही. भ्रष्टाचार सरकार यांना कोट्यावधी रुपया पुतळ्यामध्ये मिळाले आहेत. त्यांचा खरा त्यांचा शोध घेतला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज फडणवीसांनी खरं वास्तविक गृहमंत्री आहेत, त्यांचा राजीनामा स्वीकारला पाहिजे, त्यांचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे. अनेक घटनेमध्ये फडणवीसांचा हात आहे, फडणवीसांना गृहमंत्री पदावर राहण्याचा अधिकार नाही. तर आपलं दैवत शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला महाराष्ट्रामध्ये कलंक लावलेला कामाचं काम श्रेय ते खरं षडयंत्र फडणवीसांचं आहे. आणि अशा पद्धतीनं अशी जर घटना झाली तर आम्ही त्या संपूर्ण घटनेचा निषेध करतो, त्या भ्रष्टाचार सरकारचा निषेध करतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी मी सर्व युवकांच्या वतीने, नेत्यांच्या वतीनं आणि संपूर्ण पलूस तालुक्याच्या वतीनं त्या सरकारचा निषेध करतोय. त्या विधानसभेच्या इलेक्शनला सपाट ही सरकार होणार आहे, तुम्हाला माहिती नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळी लाट आहे. आत्ताच मोदी सभा घ्यायला लागले. मोदीच्या सभेला गेल्यावेळी एका एका जिल्हा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये 4-4 सभा झाल्या पण सीटा आल्या नाहीत. अशा पद्धतीचं त्यांचं वार आहे. आज आपल्या पद्धतीनं त्यांचं सीटा येऊ शकत नाही. आज जो निषेध मोर्चा केलेला आहे त्याबद्दल सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा निषेध मी करतो. आणि यानंतर आमचे
आणि आपली अस्मिताच जर कुठं तर पडत असेल आणि त्या पडण्याला जर महाराष्ट्राला जर गालेपोट लागत असेल तर आपण निषेध करणं योग्य आहे. खरं तर बरेच गाव म्हटलं जातं की 70 वर्षामध्ये केलं काय केलं काय, पण या 70 वर्षामध्ये एकही पुतळा पडल्याचं उदाहरण नाही. ही खरं तर कुठं तर बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. तुम्हाला एखाद्या प्रमुख नेत्यांच्या उद्घाटनाच्या गडबडीसाठी जर आपण आपल्या अस्मितेसाठी जर खेळणार असो, आपल्या अस्मितेचं जर राजकारण करणार असो, तर हे आपण संस्कारक्षम महाराष्ट्र आपण संतांची भूमी म्हणतो, संस्काराची भूमी म्हणतो आणि अशा भूमीमध्ये जर अशी घटना घडणार असेल तर त्याचा आपण सर्वजणांनी खऱ्या अर्थानं जाहीर निषेध केला पाहिजे. मला असं वाटतं की आज आपण दिल्लीमध्ये संसद बांधली आणि ती सुद्धा गळायला लागली. आणि 70 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संसदेमध्ये कधी एक पाण्याचा थेंब कधी कुठं पडलेला नाही. 70 वर्षामध्ये आजपर्यंत जितके महापुरुषांचे पुतळे उभा झाले ते कधी पडले नाहीत आणि कुठल्याही महापुरुषाशी कधीही म्हणजे गैरवर्तन किंवा त्यांची तुलना करण्याची परंपरा 70 वर्षामध्ये कधी नव्हती. परंतु आजच्या काळामध्ये शिवाजी महाराज श्रेष्ठ की सावरकर श्रेष्ठ, सावरकर श्रेष्ठ की नथुराम श्रेष्ठ, नथुराम श्रेष्ठ की गांधी श्रेष्ठ, या असल्या वेगवेगळ्या अविचारशील विषयावरती आपण भांडणं करत बसण्यापेक्षा विकासाचा एक सक्षम दर्जा खऱ्या अर्थानं आपण घालून दिला पाहिजे. आज आता मगाशी बापूंनी सांगितलं की बापून गेली 4 वर्ष झालं आपल्या पलूस कडेगावचे आराध्य दैवत आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांचा पुतळा करण्याचं काम चालू आहे. बाळासाहेबांनी खरं तर 4 वर्ष त्याच्यामध्ये लक्ष घालून अतिशय नेटका असा पुतळा उभा करण्याचं काम केलं. ही जी संस्काराची परंपरा आहे, ह्या संस्काराच्या परंपरेवरती राजकारण चालतं, त्या परंपरेवरती महाराष्ट्र चालतो, याची कुठंतरी या सत्ताधीशांना जाण असण्याची गरज आहे. मला वाटतं आज तुमच्या या गलतच्या कारभारामुळे जर पुतळा पडला असेल तर मी नक्की आपणा सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये हे सरकार भुईसपाट झालं पाहिजे, एवढंच बोलतो आणि मी या घटनेचा निषेध करून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय संभाजी.
महाराज की जय, भवानी. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गेल्या 8 महिन्यापूर्वी सिंधुदुर्ग राजकोट या ठिकाणी जो किल्ला उभा केला होता आणि घाई गडबडीत त्याचं उद्घाटन करून त्या इलेक्शनच्या अगोदर पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि अवघ्या 8 महिन्यात हा पुतळा त्याची दुर्घटना घडली आणि ही खरी तर लाजिरवाणी गोष्ट आहे. या देशामध्ये आपण बघितलं गेल्या 2-3 वर्षामध्ये गुजरातमधला पूल कोसळला असेल, आत्ता सांगितलं लोकसभेत पाणी गळतंय, परवा बांधलेलं राम मंदिर गळतंय. तुम्ही 8 महिन्यापूर्वी बांधलेला पुतळा या ठिकाणी भुईसपाट झाला आणि आपल्या सगळ्यांच्या अस्मितेला धक्का लागला. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांच्या हृदयात आहेत. एक आवाज दिला की जे तोंडात येतंय, पण ही अस्मिता धुळीला मिळवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. खरं तर अप्पा, कालच आम्ही कुस्त्याची वर्गणी मागे आमच्या संभाजी सूट साहेबांच्याकडे गेलतो आणि त्यांच्याकडं बोटीचे हेड तयार करतात, तर त्या हेडला जवळजवळ 5 लाख टन ती बोट माल वाहतूक करून घेऊन जात असते. आणि मग त्याला कुठल्या प्रकारचं निकेल, क्रोमियम काय काय घटक वापरले जाते याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. आणि हो जो आपटे नावाचा जो कंत्राटदार आहे तो मला वाटतं 25-30 वर्षाचा सुद्धा नाही आणि त्यानं 2-2 फुटाच्या लहान मूर्त्या केलेल्या त्या माणसाला यांनी ते काम दिलं आणि त्याचा अभ्यास नसणाऱ्या माणसाला हे काम दिलं, जवळच आहे म्हणून दिलं. आणि ही जी चुकीची घटना घडली त्याला हा आपटे जबाबदार आहे. त्या आपटेला उचलून आपटला पाहिजे आणि हे भ्रष्ट सरकार सुद्धा आहे, आपटल्याशिवाय ही जनता गप बसणार नाही. आपल्या सगळ्यांच्या अस्मितेला धक्का लागलेला आहे. या सगळ्यांनी मिळून भविष्यात येणाऱ्या इलेक्शन असतील यांनी जबाबदारी घ्यायच टाळलेला आहे. प्रत्येक गोष्टीत ते काय म्हणतात, आपण मोर्चा काढला की राजकारण करतो. परवा बदलापूरच्या घटना घडली, त्या लहान मुलीवर बलात्कार झाला, त्या आरोपीला शिक्षा देण्याचं सोडून त्याचं दाखल सुद्धा करून घ्यायला वेळ लावला. ही जबाबदारी कोण घेणार? ही जबाबदारी सरकारने घ्यायला पाहिजे आणि त्यांना कठोर ते कठोर शिक्षा करायला पाहिजे. आज हा पुतळा त्यांनी उभा केला, हीच घटना चुकून आप्पा जर आपल्याकडून घडली असती तर ह्यांनी डोक्यावर घेतलं असतं. ही जनता विसरणार नाही. पंडित नेहरूंच्या हस्ते प्रतापगडच्या पुतळ्याचं उद्घाटन झाले, आप्पा 60 वर्ष झाले, गण झालेला नाही. तुम्ही युट्यूबला टाकून बघा पुतळ्यात कुठल्या कुठल्या प्रकारचं केमिकल वापरले, कुठले कुठले घटक वापरलेले आहेत, त्याचा सगळा इतिहास येतो. तुम्ही या 8 महिन्यात बांधलेल्या पुतळ्याचा काय इतिहास दिलेला आहे? त्या पुतळ्याची जर अवस्था बघितली तर आज चॅनल वापरले 2 इंची चॅनल आहे, इतकी वाईट अवस्था आहे. आणि तुमच्या घाई गडबडीमुळे आमच्या अस्मितेला धक्का लागलेला आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लागलेला आहे. तुम्ही आता 100 वेळा माफी मागितली तर चुकीला माफी नाही, ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. भविष्य काळात येणाऱ्या आपल्या इलेक्शनमध्ये यांना आपल्याशिवाय आपण गप बसू नका आणि शिवाजी महाराजांच्या अस्मितेला धक्का लावणारा या महाराष्ट्रात ठरणार नाही एवढाच दाखवून द्या. मी पुन्हा एकदा या घटनेचा आपल्या सगळ्यांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी बाळासाहेब कदमांना याला थोडा वेळ होणार आहे, मी त्यांच्या आपल्या नेत्यांच्या वतीनं माननीय बाळासाहेब कदम यांच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
आज आपण सर्वजण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचं आपणा सर्वांचं आराध्य दैवत मानलं जातं, त्या महाराजांचा पुतळा परवा पडला आणि तो पडल्यानंतर सरकारची जी भूमिका होती त्या सरकारच्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे उभे केले गेले. 60, 70, 100, 150 वर्षाचे पुतळे उभा केले गेले. देशात परदेशामध्ये सुद्धा समुद्रामध्ये पुतळे आहेत, परंतु या 100-200 वर्षाच्या पुतळ्याला काही झालं नाही. परंतु कुणासाठी, कुणाच्या लोकप्रियतेसाठी घाई गडबडीने एखादा पुतळा उभा राहायचा, त्याचं उद्घाटन घ्यायचं, इलेक्शन तोंडावर आल्यानंतर त्याचा वापर करण्यासाठी हा जो खटाटोप केला आणि घाई गडबडीमध्ये हा पुतळा उभारला गेला, त्याचं फाउंडेशन, त्याची टेक्निकल बाजू न पाहता पुतळा उभा करत असताना त्याचं फाउंडेशन किती मजबूत असावं, त्यामध्ये कोणकोणत्या धातूचं मिश्रण असावं लागतं याचा अभ्यास न करता कुणाला तरी त्याची लोकप्रियता मिळावी म्हणून हा पुतळा उभा केला गेला आणि 4-6 महिन्याच्या आत हा पुतळा पडतो काय? एकूणच शासनाचा गलथान कारभार आपल्याला दिसून आलेला आहे. महाराष्ट्र शासन असेल, केंद्र सरकार असेल, योजना जाहीर करायच्या आणि राबवण्याचा प्रयत्न पटापटा करायचा, पण त्या योजनेमध्ये तथ्य काय आहे, चूक काय आहे, बरोबर काय आहे हे कधी पाहिलं गेलं नाही. आणि एक लोकप्रियता मिळवायची म्हणून सातत्यानं योजनावर योजना घोषणा करायची, एखाद्या योजनेचं भूमिपूजन करायचं, लगेच 4-2 महिन्याच्या आत त्याचं उद्घाटन घ्यायचं, एखाद्या इलेक्शनच्या तोंडावरती जबरदस्तीनं कार्यक्रम घ्यायला लावायचा, त्याची लोकप्रियता मिळवून मतं मिळवण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता कधीही तुम्हाला माफ करणार नाही. या शिवरायाच्या भूमीमध्ये आपण सर्वजण महाराजांच्यावरती प्रेम करणारे मावळे आहोत. आपण सर्वांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी याचा निषेध झालेला आहे. परंतु येणारा भविष्य काळामध्ये जे महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये आपण दाखवून द्यायचं आहे की या भ्रष्टाचारी सरकारला आपण खाली खेचायचं आहे. ते करत असताना आपण सर्व बंधूंनी जो शिवाजी महाराजांनी आपल्याला मंत्र दिलेला आहे, स्वराज्य हे गरिबाच्या रयतेच्या मनातलं स्वराज्य असावं, रयतेचं राज्य असावं. हे रयतेचं राज्य आणायचं असेल तर सध्याचं सरकार आपल्याला खाली खेचल्याशिवाय पर्याय नाही. या घटनेचा निषेध करण्यासाठी आपल्या विभागाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यायला लागलेले आहेत, परंतु ट्रॅफिकच्या अडचणीमुळे त्यांना याला साधारणपणे 1-1.5 वाजतील. त्यांचा निरोप आला की तुम्ही कार्यक्रम करा आणि त्यांच्या वतीनं पलूस तालुक्याच्या जनतेच्या, आम जनतेच्या वतीनं मी या शासनाचा निषेध करतो. त्याचप्रमाणे बदलापूरमधली घटना घडली ती सुद्धा दडपण्याचा प्रयत्न या शासनाने केला, त्याचाही निषेध करतो. आपण आपल्या ताकदीवरती, आपल्या मनगटावरती जो अन्याय होत असेल जनतेत, तो आपल्या ताकदीवर, आपल्या मनगटानं आपण दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. महाराजांनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे, अन्याय होत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवा. आवाज उठवल्याशिवाय आपल्याला काय मिळणार नाही. आणि रयतेचं राज्य आणायचं असेल तर महाराजांचा कानमंत्र मनामध्ये ठेवून आपण आजपासूनच कामाला लागलं पाहिजे. या महाराष्ट्र शासनाचा, केंद्र सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि इथंच सांगतो, आपण सर्वजण थोड्या वेळात निरोप दिला. काल रात्री 10 वाजता आपल्याला निरोप मिळालेला, आपण प्रचंड संख्येने जमला, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय एक मिनिट, जय भवानी. सगळ्यांनी या ठिकाणी एक मिनिट जागेवर स्तब्धता पाळून आपण निषेध व्यक्त करायचा. चल ठीक आहे.